राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आमच्या शेतामध्ये आलो होतो आणि असा विचार आला की आजचा व्हिडिओ हा आपण आपल्या शेतामधूनच बनवूया. मंडळी, आज दोन ऑगस्ट, ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला रविवार हा भारतामध्ये Friendship Day म्हणून साजरा केला जातो. तर हा फे Friendship Day का साजरा केला जातो किंवा त्याच्या मागचे फॅक्ट्स काय आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, फ्रेंडशिप डेची सर्वप्रथम सुरुवात ही एकोणीसशे तीस रोजी अमेरिकेमध्ये झाली. जॉईस हॉल या ग्रीटिंग बनवणाऱ्या व्यक्तीने या दिवसाची सुरुवात केली. आपल्या मित्रांना ग्रीटिंग पाठवून त्यांच्याबद्दलची आपली भावना काय आहे यासाठी या व्यक्तीने या दिवसाची सुरुवात केली होती. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये मित्रांनो, वर्ल्ड फ्रेंडशिप क्रुसेड या संस्थेने हा दिवस इंटरनॅशनल Friendship Day म्हणून साजरा करण्यात यावा यासाठी प्रयत्न सुरू केले. शेवटी दोन हजार अकरा साली युनायटेड नेशन्सनी तीस जुलै हा दिवस इंटरनॅशनल Friendship Day म्हणून जाहीर केला. पण मित्रांनो, भारतामध्ये आपण Friendship Day हा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा करतो. जगातील काही देशांमध्ये लोक आपल्या मित्रांना फ्रेंडशिप ब्रेसलेट देतात आणि हे ब्रेसलेट आयुष्यभर मैत्रीचे प्रतीक मानले जाते. सोशल मीडिया येण्याआधी लोक आपल्या मित्रांना स्वतःच्या हाताने पत्र लिहून आपल्या मनामधील भावना व्यक्त करत होते. काही शाळा कॉलेजमध्ये तर फ्रेंडशिप डेला मित्र आणि शत्रूचे नाते बदलण्याची प्रथा आहे. ज्या मित्रासोबत आपला वाद झाला आहे किंवा भांडण झालं आहे अशा मित्राशी Friendship Day दिवशी हात मिळवणी करून आपले जे पण भांडण आहे ते संपवण्याची प्रथा आहे. ब्राझीलमध्ये Friendship Day हा दिवस वीस जुलै रोजी साजरा केला जातो आणि या दिवशी लोक सेलिब्रेशन म्हणून फटाके देखील फोडतात. जपानमधील लोक Friendship Day दिवशी एकमेकांना छोटेशी गिफ्ट देऊन किंवा रंगीबेरंगी पेन देऊन हा दिवस साजरा करतात. मित्रांनो, मैत्री हे एक असं नातं असतं की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नसतो. आयुष्यातील सुख दुःख, यश अपयश हे आपण आपल्या घरच्यांशी जेवढं शेअर करत नाही तेवढं आपण आपल्या मित्रांसोबत शेअर करतो. चला तर मित्रांनो, या वर्षीचा Friendship Day आपण फक्त हॅपी Friendship Day न म्हणता आपल्या जुन्या मित्रांना फोन लावूयात, त्यांना भेटूयात आणि बोलूयात की भावा, तू आहेस म्हणून माझं आयुष्य रंगीबेरंगी आहे. मित्रांनो, हा जर आपला फॅक्टफुल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही या वर्षीचा Friendship Day कसा साजरा केला. आणि असेच फॅक्टफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हॅपी Friendship Day.